नमस्कार, माझं नाव युवराज गंगाबाई शंकरराव नागपुरे. काही दिवस झाले बाबाचे महानत्यागी बाबा जुमदेवजी यांचे सुपुत्र आले. त्यांच्यासोबत आम्ही खूप आनंदाने चांगले क्षण घालवले. त्यांचे चांगले चांगले अनुभव सर्वांनी ऐकले, मीच नाही सर्वांनी ऐकले. सर्वांना चांगला बोध मिळालेला आहे. आणि चांगला बोध मिळाल्यानंतर कोणी कोणाच्याबद्दल वाईट बोलू नये आणि कोणी कोणाच्याबद्दल वाईट विचाराने काही कृत्य करू नये, हे आपल्याला चांगले शिकवण देऊन गेले. आणि त्याच्यानंतर आपण माणसाने माणसाचा कसा मदत करावा आणि कशी म्हणून त्याचे एक बाबाचा हात म्हणून त्याच्यासोबत जायचं, त्याची मदत करायची, हे ते ज्या त्या वेळेस काल सांगून गेले. नरेश भाऊ वगैरे आम्ही सर्व बसलो होतो. खूप खूप छान वाटलं त्यांचं, कारण की असे व्यक्ती खरंच आपल्याला लाभणं म्हणजे सौभाग्य आहे. सर्वे सांगतात चल आपण अर्धा अर्धा घेऊ, कोणी म्हणतात चाल तिकडे जाऊ, अबे चांगले माल आहे तिकडे भेटायला जाऊ, कोणी म्हणतात चाल गोव्याला जाऊ आपण एन्जॉय करू, कोणी म्हणतात सिंगापूरला चाल. म्हणजे लोक फक्त आपल्याला कसं आहे, आपल्याला कुठेतरी वाईट व्यसनाला, कुठेतरी आपल्याला मायनस, कुठेतरी आपल्याला पैशाच्या ह्याच्याने कुठेतरी आपल्याला तोडण्याच्यासाठी इकडे तिकडे दृष्टी घेऊन दाखवतात. पण त्यांनी तुझ्या पैशाच्या आणि तुझ्या चांगल्या विचाराने तुने चांगले कामं केले, त्याच्यातून दुसऱ्यांनाही चांगलं मिळावं यासाठी लोक त्यांनी आपल्याला मार्ग दाखवला. धन्यवाद मानतो मी. काल आम्ही सर्व मित्र निवासांची सर्व पुरी टीम होती, सर्व लोक आम्ही त्यांना सोडायला गेलो. सोडल्यानंतर तिथून परत येताना नेमकं कस्तुरचंद पार्कच्या बाजूलाच आहे. मी माझ्या स्कॉर्पिओ म्हणजे पोरं सर्व होते, आमचे मित्र होते, लकी होता, आशिष आकोटकर होता, आशिष होता, त्याच्यानंतर अंकुश, बाकी भनारकर आपला मित्र होता. एका रस्त्याने जाता जाता एका बाईकवरून एक लहानसा मुलगा पडला आणि जसा मुलगा पडला ना, असं वाटलं की तो गेला म्हणून. तसंच गाडीचे दरवाजे सर्वांनी भकाभक खुलले, रोड चालत्या गाडीमधून भडाभड कुदले सर्वजण. सर्व जाऊन त्याला पटकन उचललं आणि त्या माणसाच्या गाडीवर बसून एकाला पकडलं आणि त्याला त्याच्या गाडीमागे बसून त्याला पकडून म्हणलं मेवाला घेऊन चाल पहिले, अटकन पटकन येतो. आम्ही त्याला घेऊन गेलो, ते जातपर्यंत त्याची गाडी जस्ट पोहोचली तेवढ्यात पकडलं त्याला आणि ताबडतोब आशिषनं वगैरे ते हातपाय पकडले. आम्ही सर्वांनी त्याला नेऊन त्याला बेडवर ठेवलं. बेडवर ठेवलं तर लहानसा मुलगा वाटला. आता थोडं मागं पलटून पाहिलं तर ती लहानशी मुलगी आहे ना, तेवढा मुलगा होता. त्या लहानशा मुलीसारखी जी आली ती तेवढसा मुलगा, आम्हाला वाटलं मुलगा आहे म्हणून लहानसा. जाऊन हॉस्पिटलमध्ये गेलो तर थोडी थोडी तिची मिशी दिसायला लागली, तिची दाढी दिसायला लागली. म्हणलं अरे मुलगा नाही, वयोवृद्ध व्यक्ती आहे. तर मग डॉक्टरांना म्हणलं त्याला पहिले इलाज करा. डॉक्टराला बोलवून आणलं, इलाज करायला लावलं. त्याला काही शुद्ध नाही, काही नाही, काही अवस्था ती एकदम भयावान अवस्था होती. त्याच्या डोक्याला इतकं मोठं बेंड आलेलं होतं आणि त्यातून ब्लडिंग वाहत होतं, म्हणजे डोक्यात इंजुरी झाला होता तो. तर त्याच्यामुळं कसं असं वाटत होतं की याला विचारीन तरी काही सांगायचं नाही आणि काही बोलायचं नाही. त्याचा व्हिडिओ बनवला, त्याला म्हणजे कोणाला एफ डीवर टाकेल तर माहिती होईल का बा याच्या परिजन तरी येतील, त्याला मदत करेल म्हणून.
पण आता सर्वांना असं वाटलं, काल आता आम्ही लेट आलो, दोन वाजता बसलो, रात झोपलो, तर आम्हाला काही लक्षात नाही राहिलं याच्या एफ डी वरती आपल्याला टाकलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातून त्याच्या परिजन आपल्याला फोन करून विचारतील. आता थोड्या वेळापूर्वी फोन मी एफ डीवर टाकला आणि त्याच्या एक दीड घंट्यानंतर आमचे मित्र आहे <clears throat> विनोद भाऊ म्हणून, ते नगरसेवक होते, त्यांनी फोन केला, अरे म्हणे हा आमच्या एरियातला मुलगा आहे म्हणे, आणि याचा काय झालं म्हणून मी हॉस्पिटलला ॲडमिट आहे, तुम्ही कृपया करून पाठवा त्यांना कुणाला आणि त्याची मदत करा म्हटलं. तर मी त्याच्या परिवाराच्या लोकांचा नंबर आहे, मी त्याला कॉल केला. त्यांनी कॉल केला तर म्हणे तो बरा आहे म्हणे, वाचला म्हणे, त्यावेळेस वेळेवर उपचार झाला म्हणून. इतका बरा मनामध्ये आनंद वाटला की यार खरंच हे भगवंताची साथ म्हणजे भगवंताचा हात आहे जो आपल्यामुळं आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत त्यांची मदत करायला धावतो. जेणेकरून असं नाही आहे की आपण त्याला पैशानीच मदत केली पाहिजे की त्याच्यासोबतच आपण त्यांना फक्त दुरून हे केलं पाहिजे. काही न करता, पैसे न लावता आपण त्यांची असं रस्त्यामध्ये असो, कुठल्याही परिस्थितीत कोणाची मुलगी, आज एक मला अजून एक फोन आला की एका जणाची पत्नी म्हणे तो पती दारू पिते म्हणून ते घर सोडून चालली गेली. त्या मुलीला त्रास होता की हा मारझोड. आपल्या आजारी शेजारी कोणाची कुठे ते कुठे परेशानी असते, त्यांनी मदत केली पाहिजे. आपण सर्वांनी मी असं हे सांगायचं इच्छुक होतो. आणि जसं सांगितलं आता रोबडे भाऊनी की त्यांच्या एक रजिस्ट्रीचा मॅटर चालू होता, खूप त्यांना भगवंताने विनंती केली आणि त्या रजिस्ट्री होत नव्हती. तसंच माझेही चालू आहे. मी रागा रागामध्ये काल त्याला मारून दिला आणि त्या रिपोर्ट टाकायला पोलीस चौकीत गेला तहसीलमध्ये. तहसीलमध्ये साहेबांना सांगितलं की मी याला पैसे दिलेले, पैसे पूर्ण देऊन रेडी आहे, पण हा मला काही रजिस्ट्री करून देऊन नाही राहिला. तर त्याला म्हटलं थांब, याच्या नावाने गुन्हा दाखवला, तोही पडून चालला गेला. आता मी म्हणतो भगवंत, मी ते काय गरिबीतून उठलेलं, तुम्हाला माहित आहे लोकांच्या लग्नात ट्यूबलाईट उचललाय, हमाली केली आहे, लोकांच्या दारूच्या दुकानामध्ये दारूच्या पेट्या हमाली केली, पण कधी लहानपणापासून दारू पिली नाही. पण तरी कसा या हमालीतून वरत उठलेला व्यक्ती, छोट्याशा व्यक्तीला अगर करोडो रुपयाचा तुम्ही धन दाखवून राहिले तर त्याच्यामध्ये कुठेतरी माझी परीक्षाही केली तर मी माफी मागतो, चुकलो कळलं कळलं चुकलो असतं तर मी माफी मागतो. पण हा अगर ही संधी मला अगर माझी पूर्ण झाली, मला संधीचं मला फळ मिळालं भगवंता, मला आणखी भरपूर काही मनामध्ये इच्छा आहे ज्या माझ्या माध्यमातून किंवा माझ्या काही मित्रांच्या माध्यमातून त्यांच्या लगेच लोकांची काही मदत करता येईल असेल ती करायची इच्छा आहे. कृपा करून माझा हा माझा काम रखडलेला आहे आणि माझ्या पत्नीच्या ड्युटीचं जॉईनिंगचं काम रखडलेलं आहे, ते काम पूर्ण करून द्यावं असं मी आपणास विनंती करतो. आणि एवढ्या दिवसामध्ये काही भुला चुका ज्या आल्या असतील, कोणाचं मन दुखलं असेल तर भगवंता मी तुला क्षमा मागतो. तू माझा पालनहार आहे, तू मला सांभाळतो, तू माझं सर्व margdarshan करणार आहे. म्हणून माझं कर्तव्य बनते की तुला क्षमा मागितली तर माझ्या आई वडिलांना क्षमा मागितली, सर्वांना क्षमा मागितली. भगवंतांना नमस्कार.